मित्रांनो नमस्कार. आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा आवाज येत असेल प्रॉपरली, आपण कनेक्ट झालो असेल तर साऊंड ओके अशी मला कमेंट बॉक्समध्ये, चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की आपण प्रॉपरली कनेक्ट झालेलो आहोत. आणि एक मिनिटामध्ये आपले बाकीचे मराठी बांधव देखील कनेक्ट होतील, त्यांनाही युट्यूबवरती लाईव्ह नोटिफिकेशन जाईल. आपल्या चॅनलचं नाव आहे, युट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी. आणि मित्रांनो बाकीच्या लोकांनाही नोटिफिकेशन जाईल. तोपर्यंत तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आपल्या ह्या व्हिडिओ लाईव्ह पाहत आहात, तुम्ही आता कुठून आपला हा व्हिडिओ लाईव्ह पाहत आहात, तर एकदा मला तुमचा जिल्हा चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्या लक्षात येतं कुठल्या कुठल्या भागामधून किती प्रमाणामध्ये लोक शेअर मार्केटमध्ये इंटरेस्टेड आहेत. एकदा तुमचा जिल्हा मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि जे लोक फर्स्ट टाइम आपल्या ह्या चॅनलवरती आलेले आहेत, अशा नवीन लोकांचं मी सगळ्यांचं मित्रांनो आपल्या ह्या भारती शेअर मार्केट मराठी ह्या युट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करतो. आणि व्यवस्थित नोट डाऊन करा, मी जे आता सांगतोय हे वाक्य व्यवस्थित नोट डाऊन करा. सोमवार ते गुरुवार, सोमवार ते गुरुवार दररोज रात्री 8 ते 8:30 आपल्या ह्या भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती फ्री ट्रेनिंग असतं मित्रांनो. तर ह्या फ्री ट्रेनिंगचा फायदा घेण्यासाठी सगळ्यांनी लाईव्ह यायचंय, बरोबर 8 वाजता सगळ्यांनी शिकण्यासाठी वही पेन घेऊन बसायचंय आणि आपला हा चॅनल लगेच सबस्क्राईब करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला दररोज आपल्या ह्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि बेल आयकॉनवरती प्रेस करायचं आहे. चॅनल सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण आपल्या ह्या चॅनलवरती आपण 150 ते 200 व्हिडिओ आपण ऑलरेडी पोस्ट केलेले आहेत, जेणेकरून तुमचं शेअर मार्केटचं नॉलेज एक वेगळ्या लेवलला मित्रांनो घेऊन जाता येईल. चला, सगळ्यांनी कमेंट केल्या त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार, मनापासून सगळ्यांचा धन्यवाद. आता आपल्या मेन आपला टॉपिक आहे की नवीन मराठी माणूस जो आहे त्याने शेअर मार्केटमध्ये कसं सुरू केलं पाहिजे, कारण बऱ्याच लोकांची इच्छा असते सुरुवात करायची, काही लोकांनी सुरुवात पण केलेली असेल पण प्रॉपर ते सेटअप बसला नसेल त्यांचा की कसं करायला पाहिजे काय. आणि बऱ्याच लोकांची नवीन सुद्धा एंट्री करायची इच्छा आहे, मार्केटमध्ये काम करायची इच्छा आहे, इन्व्हेस्टमेंट करायची इच्छा आहे, ट्रेडिंग करायची इच्छा आहे, पण त्यांना प्रॉपर मार्गदर्शन मिळत नाहीये की कशा पद्धतीने आपण सुरुवात केली पाहिजे. तर किती लोक तुमच्यापैकी फ्रेशर आहेत, एकदा मला चॅट बॉक्समध्ये फ्रेशर अशी कमेंट करा. आपल्यापैकी किती लोक मार्केटमध्ये फ्रेशर आहेत, तर एकदा मला चॅट बॉक्समध्ये फ्रेशर अशी कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की आपल्याला कशा पद्धतीने नवीन लोक किती आहेत आणि ऑलरेडी किती लोक काम करतायत मार्केटमध्ये. तर थोडंसं एकदा आपल्याला हे मित्रांनो लक्षात घेता येईल लक्षामध्ये. तर नवीन लोकांनी फ्रेशर अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करायची आहे. चला, दुसरं पाऊल मित्रांनो, ट्रेडिंगचं 2 ते 3 महिने प्रॉपर नॉलेज घ्यायचं. मग नॉलेज घेण्यासाठी काय, युट्यूब वरती खूप सारं नॉलेज तुम्हाला अवेलेबल आहे फ्रीमध्ये सुद्धा, लक्षामध्ये. हा, पण तुमची जर परिस्थिती असेल, तुमची जर फायनान्शियल कंडिशन जर चांगली असेल तर तुम्ही प्रोफेशनल शेअर मार्केट शिकून घेतलं तर ते आणखीन फायद्याचं, आणखीन त्याच्यामध्ये एकदम सोपं होऊन जातं. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी स्टेप बाय स्टेप तुम्हाला शेअर मार्केट शिकता येईल. आता ज्या लोकांनी आपला अजून कोर्स केला नाही, आपला शेअर मार्केटचा एक मास्टर कोर्स आहे मित्रांनो, भारतीय शेअर मार्केटचा आपला एक शेअर मार्केटचा मास्टर कोर्स आहे.
जर तुम्हाला करायचं असेल तर त्या कोर्सची माहिती घ्या एकदा. कोर्सची माहिती घेण्यासाठी एक नंबर सेव्ह करा मोबाईलमध्ये, भारती क्लासेस किंवा भारती कोर्स नावाने एक नंबर मोबाईलमध्ये सेव्ह करा. 7057101010, 7057101010 हा नंबर आता नोटपॅडवर लिहून घ्या आणि नंतर लगेच आपलं लेक्चर संपलं की मोबाईलमध्ये भारती क्लासेस नावाने हा नंबर लगेच फीड करून टाका आणि व्हॉट्सअपवर हाय करा त्या 7057101010 ह्या नंबरवर व्हॉट्सअपवर हाय करा, तुम्हाला कोर्सची माहिती मिळेल आणि मित्रांनो तुम्हाला प्रॉपर सगळं फोनवरती माहिती मिळेल. आणि ज्यांनी आपलं सेमिनार अटेंड नाही केलं, ज्या लोकांनी आपलं सेमिनार अटेंड नाही केलं अजून, आज रात्री 9 ते 10:30 तुम्ही सेमिनार अटेंड करा, तुम्हाला प्रॉपर शेअर मार्केटची बेसिक माहिती मिळून जाईल. ज्या मित्रांनी अजून लक्ष द्या टायमिंग, ज्या मित्रांनी अजून शेअर मार्केटचा सेमिनार अटेंड केलं नाहीये अशा मित्रांनी आज रात्री 9 ते 10:30 सेमिनार तुम्ही जरूर अटेंड करा, तुम्हाला प्रॉपर त्याच्यामध्ये गायडन्स मिळेल. आलं लक्षामध्ये? तर शेअर मार्केटचं तुम्हाला फ्रीमध्ये किंवा प्रोफेशनल कोर्सेस करून तुम्हाला नॉलेज घ्यायचे 2 ते 3 महिने, जे काही तुम्हाला शक्य आहे ते, पण सुरुवातीचे 2 ते 3 महिने एकही ट्रेड करायचा नाही, स्ट्रिक्टली लक्षात घ्या. पहिली प्रोसिजर डीमॅट अकाउंट ओपन करणे, दुसरी प्रोसिजर पहिले 2 ते 3 महिने प्रॉपर फक्त नॉलेज घेणे. आलं लक्षामध्ये? नॉलेजवर भर द्यायचा पहिले 2-3 महिने. त्याच्यानंतर तिसरी स्टेप मित्रांनो, ह्याच्यामध्ये तुम्हाला नॉलेज घेतल्यानंतर तिसरी स्टेप, सुरुवातीला डिलिव्हरीमध्ये काही का होईना थोड्याफार किती 500 रुपयाचे घ्या, हजाराचे घ्या, 2000चे घ्या, 5000चे घ्या, 10,000चे घ्या, थोडे काय होईना सुरुवातीला लॉंग टर्म डिलिव्हरीमध्ये शेअर घ्यायचे पहिल्यांदा. अगोदर सगळ्यात अगोदर काय करायचे, लॉंग टर्म डिलिव्हरीसाठी तुम्हाला शेअर्स घ्यायचे. आता मग लॉंग टर्म डिलिव्हरीसाठी कुठले शेअर घ्यायचे, तर ज्या घरात वस्तू वापरतात ते शेअर घ्या. डीमार्ट मधून सामान खरेदी करतो आपण, डीमार्टचे शेअर घ्या. कोलगेट वापरतो घरात, कोलगेटचे शेअर घ्या. ज्या कंपनीची गाडी वापरतो, Maruti, Hero Honda, Hero MotoCorp किंवा महिंद्रा अँड महिंद्रा, जी काय वापरतो गाडी ते शेअर घ्या. बजाज फायनान्स जे प्रोडक्ट लोन केलेले आहे बजाज फायनान्सचे शेअर्स घ्या, बरोबर आहे. व्हर्लपूलचे फ्रीज आहे, वॉशिंग मशीन आहे, एसी आहे, व्हर्लपूलचे शेअर घ्या. ब्रिटानियाचे बिस्किट खातो रोज, ब्रिटानियाचे शेअर घ्या. ज्या पेट्रोल पंपावर पेट्रोल भरतो ते शेअर घ्या. ज्या बँकेत डीमॅट अकाउंट आहे ते शेअर घ्या. सुरुवातीला काय 5-10 हजाराचे घरात ज्या स्वतः ब्रँड वापरतो ना जे, ते शेअर घ्यायचे. बाटाचे शूज वापरतो, बाटाचे शेअर घ्या, कारण आपल्याला तो एक कम्फर्ट येतो किंवा ह्या कंपन्या पूर्वीपासून चाललेल्या आहेत आणि ह्या कंपन्या मला माहिती आहेत, म्हणून ह्या कंपन्यांचे काय करायचे आपल्याला सुरुवातीला लॉंग टर्म मध्ये डिलिव्हरीमध्ये शेअर घ्यायचे. आणि तुम्हाला वाटलं तर तुमच्या ब्रोकरचा, तुमच्या जो जिथं तुमचा डीमॅट अकाउंट आहे त्यांचा सल्ला घ्या, तुमच्या इन्व्हेस्टमेंट ऍडवायझरचा सल्ला घ्या, ऍडवायझर त्यांच्याकडनं विचारा की कुठले शेअर मी आता घेऊ, लक्षामध्ये कुठले शेअर घेऊ, कुठल्या शेअरमध्ये इन्व्हेस्ट करू, हे सुरुवातीला तुम्हाला त्यांना विचारायचे आणि त्या शेअरमध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची. लक्षात तिसरी स्टेप काय, डिलिव्हरीमध्ये पूर्ण पैसे देऊन तुम्हाला लॉंग टर्म साठी शेअर घ्यायचे, ही झाला तिसरी स्टेज. मित्रांनो चला, व्हिडिओ समजतंय ना, मी जे सांगतोय ते समजतंय का व्यवस्थित, तुम्हाला त्याचा फायदा होतोय का? एकदा मला इंटरेस्टिंग अशी चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा. प्रत्येक जे लोक लाईव्ह व्हिडिओ पाहतायत समोर एकदा इंटरेस्टिंग अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि बऱ्याच मित्रांनी अजून व्हिडिओ लाईक करायचा विसरले, एकदा लाईक बटन वरती क्लिक करा, chat box comment box close करा आणि लाईक बटन वरती एकदा क्लिक करा. आणि जे नवीन अजून सबस्क्राईब करायला विसरले असतील तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण नंतर 100% विसरणार आणि महत्वाच्या गोष्टी तुमच्याकडनं मिस होणार. चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि दररोज रात्री 8 ते 8:30 सोमवार ते गुरुवार फ्री ट्रेनिंग घेण्यासाठी यायचंय. किती लोक डेली बेसिस वरती येणार त्यांनी एकदा येस अशी कमेंट करा. किती लोक डेली बेसिस वरती 8 ते 8:30 फ्री ट्रेनिंगसाठी सोमवार ते गुरुवार येणार त्यांनी एकदा येस अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. आता मित्रांनो चौथी स्टेप आपल्याला फक्त लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करायची आहे का? नाही, आपल्याला दोन्ही गोष्टी करायच्या. आपल्याला लॉंग टर्म मध्ये इन्व्हेस्टमेंट पण करायची आणि दर महिन्याला इन्कम कमवण्यासाठी ट्रेडिंग पण केलं पाहिजे. दोन्ही गोष्टी केल्या पाहिजे, लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट पण आणि ट्रेडिंग पण, बोथ. आता मला तुम्ही सांगा तुम्हाला काय करायचंय? इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर इन्व्हेस्टमेंट कमेंट करा, फक्त ट्रेडिंग करायचं असेल तर ट्रेडिंग कमेंट करा, आणि जर दोन्ही करायचं असेल बोथ तर मला एकदा बोथ अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की तुम्हाला दोन्ही गोष्टी करायच्या. तुम्हाला लॉंग टर्म मध्ये इन्व्हेस्टमेंट पण करायची आणि तुम्हाला शॉर्ट टर्म मध्ये ट्रेडिंग पण करायचंय. आलं लक्षामध्ये? आणि जनरली दोन्हीही केलं पाहिजे, हे असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे लगेच मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्या बाकीच्या मित्रांनाही कळतं की बाबा मार्केटमध्ये काय झालंय, लोकांचं काय म्हणणं आहे. मी कमेंट करायला काय सांगतो चॅट बॉक्समध्ये तुम्हाला प्रत्येकाने रिप्लाय देत जा, कारण लोकांचं काय म्हणणं आहे आणि आपलं काय म्हणणं आहे हे आपल्याला थोडासा एक सर्वे होऊन जातो आणि आपण काय केलं पाहिजे ह्याचं कन्क्लुजन आपल्याला एक ह्याच्यामध्ये मिळतं मित्रांनो आपल्याला. म्हणून मी सांगत असतो की कमेंट करा, चॅट करा, म्हणजे एक थोडं एकमेकांना आपल्याला एकमेकांचं म्हणणं समजतं आणि मार्केटची सिच्युएशन काय आहे आपल्याला त्याच्यामधून एक लक्षात येते परिस्थिती. आणि डेली बेसिसवरती लाईव्ह आल्यानंतर तुमचे प्रश्न उत्तर सुद्धा मी 10 मिनिटं शेवटचे वेळ देत असतो की ज्याच्यामध्ये आपल्याला प्रश्न उत्तरांचा सेशन कव्हर करता येतो आणि लाईव्ह मध्ये आपल्याला एकमेकांसोबत मित्रांनो चर्चा करता येते आणि आपली ओळख पण होऊन जाते. माझी इच्छा आहे की 1 कोटी मराठी बांधवांपर्यंत हे शेअर मार्केटचं नॉलेज पोहोचवायचं, म्हणून मी हा मराठी चॅनल ओपन केला. भारती शेअर मार्केट मराठी हा चॅनल का ओपन केला की खास आपल्या मराठी माणसांसाठी ओपन केलेला आहे मित्रांनो. मी लाईफ टाईम कमिटमेंट केलेली आहे की आपल्या मराठी लोकांसाठी मराठीमध्ये लाईफ टाईम ट्रेनिंग घ्यायचं रात्री 8 ते 8:30 ह्या युट्यूब चॅनलवर. आलं लक्षामध्ये? तर माझी इच्छा आहे की प्रत्येकाने व्हिडिओ शेअर करत जा आपल्या गावातल्या व्हॉट्सअप ग्रुपवर, तुमच्या फेसबुकच्या ग्रुपवरती, आणि मला फेसबुकवरती सगळ्यांनी कनेक्ट व्हा. फेसबुकवरती माझं अकाउंट आहे तर फेसबुकवरती सगळ्यांनी मला कनेक्ट व्हा, माझं पेज लाईक करा आणि आपण एकमेकांशी फेसबुकवरती सुद्धा मित्रांनो जोडले जाऊ. आणि आपला व्हिडिओ तुम्ही शेअर केला की माझ्या लक्षात येईल की हे मित्र माझे व्हिडिओ शेअर करतायत, तर आपली एक क्लोज फ्रेंडशिप मित्रांनो होऊन जाईल. आणि लक्षामध्ये जे लोक मला जवळचं समजतात, आपलं समजतात, अशा लोकांनी व्हिडिओ शेअर करत जा. आणि मी एक कमिटमेंट पण केलेली आहे, माझा पर्सनल पोर्टफोलिओ मी तुम्हाला रात्री 8 ते 8:30च्या लेक्चरवरती दाखवणार आहे. पण कधी दाखवणार आहे? जोपर्यंत 10 लाख लोकांपर्यंत आपला हा चॅनल पोहोचत नाही तोपर्यंत 10 लाख लोकांपर्यंत आपला हा हे जे फ्री ट्रेनिंग रात्री 8 ते 8:30चं पोहोचलं पाहिजे. त्याच्यामुळे 10 लाख सबस्क्रायबर झाले की मी लाईव्ह मध्ये तुम्हाला माझा पोर्टफोलिओ शेअर करणार आहे. कुठल्या कंपनीचे किती अमाऊंटचे शेअर आहेत हे तुम्हाला लाईव्ह मध्ये बघता येणार आहे. त्याच्यामुळे पटापट व्हिडिओ शेअर करत जा, जेणेकरून आपलं हे 10 लाखांचं टार्गेट मित्रांनो पूर्ण होऊन जाईल. चला, त्याच्यानंतर आता स्टेप काय काय सांगितलं एकदा मला स्टेप रिपीट करा. चला स्टेप कमेंट करून सांगा. पहिली स्टेप काय, नवीन लोकांनी फुल सर्व्हिस ब्रोकरकडे डीमॅट अकाउंट ओपन करायचं फुल सर्व्हिस प्लॅन मध्ये. दुसरी स्टेप काय, सुरुवातीचे 2 ते 3 महिने प्रॉपर नॉलेज घ्यायचं. तिसरी स्टेप काय, सुरुवातीला लॉंग टर्म डिलिव्हरीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. आणि चौथी स्टेप काय, आता चौथी स्टेप, ट्रेडिंगला सुरुवात करताना सुरुवातीचे 15 दिवस आपल्याला एका स्ट्रॅटर्जीवरती, एका सिस्टमवरती, एका सेटअपवरती सुरुवातीचे 15 दिवस आपल्याला पेपर ट्रेडिंग करायचं. काय करायचंय, सुरुवातीचे 15 दिवस आपल्याला काय करायचंय, पेपर ट्रेडिंग करायचंय. हॅलो, लक्षात घ्या, एकदा नॉलेज घेतलं, प्रॉपर सेटअप झाला, स्ट्रॅटर्जी सेट झाली, व्यवस्थित तुमच्या लक्षात आलं की आता कुठे एंट्री करायची, कुठे एक्झिट. तर पेपर ट्रेडिंग म्हणजे काय की तुम्हाला एक सेटअप, एक स्ट्रॅटर्जी, एका सिस्टमवरती तुम्हाला काम करावं लागेल की तुम्ही बाय कुठं करणार, सेल कुठं करणार, तुमचा स्टॉप लॉस किती असणार, तुमचा टार्गेट किती असणार. आणि लाईव्ह मार्केटमध्ये तुम्हाला सुरुवातीचे 15 दिवस काय करायचे, लाईव्ह मार्केटमध्ये तुम्हाला सुरुवातीचे 15 दिवस पेपर ट्रेड करायचे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की आपलं आता एंट्री एक्झिट बरोबर होती, आपल्याला प्रॉफिट किती होतोय, लॉस किती होतोय. आणि त्या हिशोबाने तुम्हाला मग त्या 15 दिवसामध्ये थोडंसं मॉडिफिकेशन पण करता येईल स्ट्रॅटर्जीमध्ये, सेटअपमध्ये. आणि मग ते मॉडिफिकेशन तुम्हाला सगळं काय आहे ते 15 दिवसात उरकून घ्यायचंय. लक्षामध्ये सुरुवातीला पेपर ट्रेडिंगच करायचं. पेपर ट्रेडिंग म्हणजे काय की बाबा वहीवर लिहायचं लाईव्ह मार्केटमध्ये, हा इथं बाय केलं आपल्या सेटअप प्रमाणे, एवढा स्टॉप लॉस होता, मग आपला स्टॉप लॉस झाला, एवढा लॉस झाला, मग आपलं टार्गेट झालं, एवढं आपल्याला प्रॉफिट झालं. हे सगळं तुम्हाला पेपरवरती सुरुवातीला 15 दिवस काय करायचंय, नोट डाऊन करायचंय, जेणेकरून तुमची प्रॅक्टिस होणार आहे लक्षामध्ये. आणि मग त्या प्रॅक्टिस मधून तुम्हाला काय करायचंय, आता नेक्स्ट स्टेपला महत्वाची आहे खूप. पेपर ट्रेडिंग झाल्यानंतरची नंतरची परिस्थिती खूप महत्वाची आहे. पेपर ट्रेडिंग झाल्यानंतर ऍक्च्युअल मध्ये तुम्हाला ज्यावेळेस तुम्हाला पैशांवरती ट्रेडिंग करायचंय त्यावेळेस तुमची पाचवी गोष्ट म्हणजे खूप कमी अमाऊंटवर तुम्हाला ट्रेडिंग करायचं. नंतरचे 15 दिवस काय करायचं, पेपर ट्रेडिंग झाल्यानंतर खूप कमी अमाऊंटवर तुम्हाला काम करायचंय, कमी क्वांटिटीमध्ये काम करायचंय. अगदी मी म्हणेल 5,000 10,000 वरतीच तुम्हाला काम करायचंय, 2,000 5,000 10,000 सुरुवात परतचे 15 दिवस. आणि मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही पेपर ट्रेडिंग करत असताना त्यावेळेसची सायकोलॉजी वेगळी असते आणि ज्यावेळेस तुम्ही ऍक्च्युअल ट्रेडिंग करता ना त्यावेळेस तुम्ही कामं सगळी उलटी करता. तुमचे जे मनी मॅनेजमेंट जे काय म्हणतात माइंडचं तुमचे जे असतं ना, ऍक्च्युअल पैसे लागतात ना, त्यावेळेस तुम्ही जे पेपरवरती ठरवलं ना तसं तुम्ही वागत नाही. त्यासाठी मेडिटेशन तुम्हाला डेली बेसिसवर करणं खूप गरजेचं आहे. हॅलो, काय म्हटलं मी, मेडिटेशन. मेडिटेशन तुम्हाला करणं खूप गरजेचं आहे. आता मेडिटेशन म्हणजे काय किंवा दररोज सकाळी 2 मिनिटं आपलं शांत बसायचं आणि आपले जे रूल आहेत की मी पेपरमध्ये माझं सेटअप काय आहे, मी तो सेटअप फॉलो करतोय, मला प्रॉपर मी आहे त्या गोष्टी फॉलो करतोय, मला प्रॉफिट होतोय, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला काय करावं लागतील, तुम्हाला मेडिटेट करावं लागतील. मेडिटेशन, कारण मित्रांनो शेअर मार्केटमध्ये डिसिप्लिन हे खूप गरजेचं आहे. तुम्हाला बऱ्याच लोकांना अनुभव आला असेल की पेपर ट्रेडिंग मध्ये वेगळंच असतं आणि तुम्ही ज्यावेळेस प्रॅक्टिकल ट्रेडिंग करता त्यावेळेस तुम्ही वेगळंच करता. किती लोकांना हा अनुभव आलेला आहे? एकदा यस अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्यापैकी किती लोकांना हा अनुभव आलेला आहे त्या लोकांनी चॅटबॉक्समध्ये एकदा यस अशी कमेंट करा किंवा पेपर ट्रेडिंग करताना वेगळं होतं आणि ज्यावेळेस ऍक्च्युअल पैसे लावतो त्यावेळेस आपलं दुसरंच होतं, बरोबर का? किती लोकांना अनुभव आलेला आहे? एकदा यस अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की तुम्ही हे प्रॉब्लेम, हे चॅलेंजेस फेस करताय. आणि ह्याच्यावरचं सोल्युशन म्हणजे काय? मेडिटेशन खूप महत्वाचं आहे. तुम्हाला माइंड कंट्रोल करता आला पाहिजे, तुम्हाला मेडिटेशन मध्ये तुम्हाला व्हिज्युअलाइज करता आलं पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मित्रांनो स्टेप बाय स्टेप तुम्हाला प्रॉपर करता आल्या पाहिजे. बरेच लोक second step Mangesh sir, ह्या स्टेप सगळ्या आपला हा जो व्हिडिओ आहे हा आपल्या युट्यूब चॅनलवर सेव्ह राहणार आहे, काळजी करू नका. लाईव्ह ट्रेडिंग संपल्यानंतर आपले हे व्हिडिओ हे युट्यूब वरती सेव्ह असतात, तुम्ही कधीही रिपीट पाहू शकता आणि आपला अभ्यास करू शकता. ह्या युट्यूब चॅनलवरती ऑलरेडी 200 व्हिडिओ आपल्या जवळपास आपल्या व्हिडिओ ह्या युट्यूब चॅनलवरती सेव्ह आहेत, काळजी करू नका. फक्त चॅनल सबस्क्राईब करा लगेच आणि ह्या सगळ्या व्हिडिओ पाठीमागच्या तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला ह्या सगळ्या कंटेंटचा, नॉलेजचा मित्रांनो डिटेलमध्ये फायदा घेता येईल. आणि सोमवार ते गुरुवार रात्री 8 ते 7 फ्रीमध्ये आणि सोप्या भाषेमध्ये आपण ह्या चॅनलवरती सगळेजण कनेक्ट होणार आहे. तर हा सगळ्या लोकांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा मेसेज तुम्हाला मित्रांनो शेअर करायचा आहे, पोहोचवायचा आहे. जास्त लोक असले की जास्त लोकांचे रिप्लाय येतात, कमेंट येतात आणि जास्त आपल्याला नॉलेज मिळतं, जास्त मार्केटचा सर्वे होतो आणि ऑब्झर्वेशन आपलं वाढतं. आणि मित्रांनो दिल्याने वाढत राहतं नेहमी, हे लक्षात घ्या. आणि कारण जितकं द्याल, जितकं पेराल तितकं जास्त प्रमाणामध्ये उगवणार आहे. म्हणून मी मित्रांनो माझे पर्सनल खूप गोष्टी मी लोकांसोबत शेअर करतो, डोनेशनही खूप करतो, भरपूर गोष्टी. आता 5-6 महिन्यामध्ये मी वृद्धाश्रमाचं काम सुरू करतोय. आपल्या उरळी कांचनच्या एरियामध्ये 40 गुंठ्याचा मी प्लॉट घेतलेला आहे मित्रांनो. कारण देत राहणं, आपण जितकं आपल्याकडे येत राहील तितकं आपण देत राहू, तितकं आणखीन येत राहतं. हे एक रूल आहे आणि हे तुम्हालाही एक्सपिरियन्स आलेला असेल. आणि दिल्याने समाधान खूप चांगलं मिळतं, हे एक सॅटिस्फॅक्शन मिळतं. आता मी हे युट्यूब चॅनलवरती दररोज 8, 8:30 काय येतो यार, एक प्रकारचं सॅटिस्फॅक्शन मिळतं. लोकांच्या कमेंट, लोक एवढे हे करतात, लोकांना एवढा फायदा होतो, हो द्या काय विषय. आणि मलाही बरं वाटतं, मलाही लोकांशी रिलेशन ठेवायला आवडतं, मला बोलायला आवडतं, तो माझा स्वभाव आहे, बरोबर का नाही. आणि आपण लवकरच भेटू आणि लवकरात लवकर भेटू. तुमच्या गावामध्ये कधी आलो, तुम्ही मला ओळख दिली, मला भरपूर लोक, म्हणजे एवढे लोक जिकडे जाईल तिकडे लोक ओळखतात. भारती सर का सर खूप व्हिडिओ पाहतो, छान वाटतं, एवढे लोक भेटतात, कुठेही गेलं तरी खूप लोक भेटतात. आणि तेच एक बरं वाटतं की यार लोकांना फायदा होतोय, लोकांना बेनिफिट होतोय, तर आपला वेळ सार्थक जातोय. नाहीतरी ह्या वेळेस काय करतो आपण, इकडं तिकडं टाइमपासच करतो, टीव्ही बघत बसतो. त्यापेक्षा तुम्ही जर अर्धा तास व्हिडिओ पाहिले, नॉलेज जर घेतलं तर ते नॉलेज तुमच्या सत्कारणे लागणार आहे आणि त्याचा तुमच्या फॅमिलीसाठी, तुमच्या फायनान्शियल बॅकग्राऊंडसाठी त्याचा सपोर्ट होणार आहे. लक्षामध्ये? तर चला, तर ट्रेडिंग करताना सगळ्यात महत्वाचं काय की 15 दिवस पेपर ट्रेडिंग, नंतरचे 15 दिवस ऍक्च्युअल ट्रेडिंग करताना काय करायचंय. ऍक्च्युअल ट्रेडिंग करताना तुम्हाला कमी पैशांवरती काम करायचंय, अगदी 2000, 5000, 10,000 ह्याच्यावरती तुम्हाला प्रॅक्टिकली काम करायचंय. आणि प्रॅक्टिकली काम करताना तुम्हाला काय करायचंय, शेअर मार्केट प्रत्येक शेअर मार्केट ट्रेडरने डेली बेसिसवर मेडिटेशन हे केलंच पाहिजे. त्याच्या सेटअपचं, त्याच्या रूलचं, त्याला प्रॉफिट होतोय, त्याला त्याचा स्टॉप लॉस तो लावतोय, स्टॉप लॉस पण त्याचा डिसिप्लिन ठेवून काम करतोय तो, हे सगळं तुम्हाला काय करावं लागेल मित्रांनो, हे तुम्हाला सगळ्या गोष्टी तुम्हाला मेडिटेशन करावं लागेल, कारण मेडिटेशन हा पार्ट सुद्धा ट्रेडिंग मध्ये खूप महत्वाचा आहे आणि खूप क्रुशियल पार्ट आहे. त्याच्यानंतर काय करायचं, सेट झालं तुमचं एकदा स्ट्रॅटर्जी तुमची सेट झाली की त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, त्याच्यानंतर तुम्हाला प्रॉपरली फुल पे, म्हणजे तुम्हाला जितकी अमाऊंट लावायची मार्केटमध्ये तर फुल फेस तुम्हाला ट्रेडिंग करायचं. मग थोडेसे अमाऊंट वाढवायची, नंतर 50,000, 1 लाख, 2 लाख, अगदी 5 लाख, 10 लाख, किती अमाऊंटवर तुम्ही ट्रेडिंग करा. लक्षामध्ये 50 लाख, 1 कोटी, 1-1 कोटीवरती सुद्धा ट्रेडिंग लोक करतात. लक्षात, माझे भरपूर स्टुडंट आहेत, मी भरपूर अमाऊंटवरती ट्रेडिंग करत असतो मित्रांनो. तर खूप सारे स्टुडंट आहेत भारतामध्ये, खूप सारे प्रोफेशनल ट्रेडर आहेत मित्रांनो की जे फुल टाइम ट्रेडिंग करतायत आणि ट्रेडिंग मधूनही खूप सारे पैसे कमवतात. पण फक्त काय, system, strategy, setup, meditation, discipline ह्या सगळ्या गोष्टी, मनी मॅनेजमेंट ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित जमल्या पाहिजे. आणि त्यासाठी हळूहळू मी ही जी प्रोसेस सांगतो ह्या प्रोसेसने तुम्ही जा, हळूहळू तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, स्टेप बाय स्टेप तुमचाही पोर्टफोलिओ मित्रांनो वाढेल. लक्षामध्ये? तर ह्या गोष्टी. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की जरी ट्रेडिंग करत असो, ट्रेडिंग मधून जर महिन्याला पैसे कमवत असलो तरी लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट कधी विसरायची नाही. आपली मोठी संपत्ती, मोठी वेल्थ ही लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट मधूनच मित्रांनो बनणार आहे. लक्षामध्ये? ट्रेडिंग जरी करायचं म्हटलं तरी कायमस्वरूपी ट्रेडिंगच करत बसणार आहे का? नाही, आपलं लाईफ सुद्धा एन्जॉय करता आलं पाहिजे मित्रांनो. मी फक्त दिवसामध्ये एकच तास काम करतो. जो व्यक्ती कमी काम करणार, एक सूत्र लक्षात घ्या, जो व्यक्ती कमी काम करणार तो जास्त पैसे कमवणार आणि जो जास्त काम करणार तो कमी पैसे कमवणार. हा रूल आहे. तुमच्याही कंपनीमध्ये बघा, जो कमी काम करत असेल तो जास्त पैसे कमवत असेल आणि जो जास्त काम करतोय तो कमी पैसे कमवतोय. मी फक्त दिवसातून एकच तास काम करतो, आठवड्यातून फक्त एकच दिवशी ऑफिसला जातो, तेही 2-3 तास, तेही लोकांना कधी जाणं येणं बरं वाटतं जरा, ऑफिसच्या स्टाफला भेटलं मेन. आणि 4-5 लोकांची मॅनेजमेंटची मिटिंग असते आमची फक्त दर शुक्रवारी फक्त एक 2 ते 4, 5, 6 पर्यंत मला जर मूड वाटला तोपर्यंत मिटिंग घेतो मित्रांनो. काय चाललंय बाकी काही कर, सगळं ऑटोमॅटिक मोड आहे, कारण मी नॉलेजच एवढं घेतो, स्वतःला शिकायला एवढा वेळ देतो मित्रांनो. अगदी माझा शशिकांत खामकर सर जे माझे बिझनेस कोच आहेत, गुरु आहेत, त्यांच्याकडे 1 कोटी मी फीस भरली. बरेच लोक म्हणतात त्यांनी 1 कोटी फीस भरली, 2 फ्लॅट आले असते त्याच्यामध्ये. मित्रांनो नॉलेज, जर मला 2000 कोटीचा IPO launch करायचा आहे, मला जर त्या लेवलला जायचं तर माझं नॉलेज त्या लेवलचं असलं पाहिजे. ज्या नॉलेजवरती आपण 50,000 1 लाख आता महिन्याला कमवतोय ना, त्या नॉलेजवरती 1 कोटी महिन्याला कमवता येणार नाही, 5 कोटी, 10 कोटी, 2000 कोटी महिन्याला कमवता येणार नाही. त्यासाठी ते नॉलेज वेगळे आहे, लक्षात येतं तुमच्या. तर त्या स्टँडर्डला स्वतःला घेऊन गेलं पाहिजे. तर नॉलेज घेत राहा. मी म्हणतो शेअर मार्केटचे कोर्सेस तर करा, पण बाकीचे कोर्सेस, तुमच्यापैकी काही लोक बिझनेस करत असतील, बिझनेसचे कोर्सेस करा, मेडिटेशनचे कोर्सेस करा, योगाचे कोर्सेस करा, भाषणाचे कोर्सेस करा, बोलायचे कोर्सेस करा, मनी मॅनेजमेंट, पीपल मॅनेजमेंट, खूप सारे कोर्सेस प्रोडक्ट ऑनलाईन सुद्धा अवेलेबल आहेत. ऑनलाईन कोर्सेस करा, फक्त नॉलेज घेत राहा मित्रांनो. नॉलेज हे सगळ्यात मोठे सक्सेसची गुरुकिल्ली आहे, हे सगळ्यांनी व्यवस्थित लक्षात घ्या. चला, आणि सगळ्यात महत्वाचं सहावी गोष्ट मी काय म्हटलं की जरी ट्रेडिंग करत असो, जरी आपण हे करत असू, तरी दर महिन्याला शेअर्स मध्ये SIP ही करायचीच. प्रत्येक शेअर मार्केटमध्ये जो व्यक्ती काम करणार आहे त्यांनी दर महिन्याला काही ना काही अमाऊंटचे शेअर्स हे त्याच्या डीमॅटला घेतलेच पाहिजे आणि आपला शेअर मार्केटचा सातबारा वाढवलाच पाहिजे. लक्षात घ्या. मी नेहमी सांगतो, जसं आपल्या हे आपला जमिनीचा सातबारा आहे, फ्लॅटचा सातबारा आहे, 1 एकर, 2 एकर, 5 एकर, 10 एकर, 20 एकर, जो काय तुमचा सातबारा आहे तसा तुमचा शेअर मार्केटचा सातबारा सुद्धा वाढला पाहिजे. 5 लाख, 10 लाख, 20 लाख, 50 लाख, कमीत कमी 1 कोटीचा तरी लवकर लवकर सातबारा झाला पाहिजे तुमचा शेअर मार्केटचा. कितीचा? 1 कोटीची तरी इक्विटी तुमच्या नावावरती पाहिजे, शेअर्स तुमच्यावरती नावावरती पाहिजे चांगल्या कंपन्यांचे. 1 कोटी असतील तर कमीत कमी आपल्याला 20, 25, 30 लाख रुपये दरवर्षी ऍव्हरेज मध्ये ग्रोथ होते आपल्याला. 1 कोटीचा आपला इन्व्हेस्टमेंट मध्ये लॉंग टर्म मध्ये तुमची असतील तर 20, 25, 30 लाख रुपये दरवर्षी न काम करता पैसे काम करतील, तुम्हाला प्रॉफिट होईल. आलं लक्षामध्ये? चांगल्या शेअर्समध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली, मग पैसाच आपल्यासाठी काम करणार आहे. कमीत कमी 1 कोटीचा तरी सातबारा बनवायचा हे टार्गेट 2-5 वर्षामध्ये ठेवा. एक वर्षामध्ये मी तर म्हणेल लॉंग टर्म मध्ये तुमच्याकडे आता इन्व्हेस्टमेंट असेल तर 1 कोटीची लगेच इन्व्हेस्टमेंट करून टाका इक्विटीमध्ये लॉंग टर्म मध्ये. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपल्याला महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावागावात आर्थिक साक्षरता, शेअर मार्केटचा नॉलेज पोहोचवायचं आहे. कारण लोक काय करतायत, अर्धवट नॉलेज नाही, इकडचं तिकडचं ऐकून पैसे तोडतायत, मार्केटमध्ये लॉस करतायत. तर लोकांचा हा लॉस थांबला पाहिजे ह्या उद्देशाने 6 महिन्यामध्ये महाराष्ट्रात प्रत्येक पिनकोडला मला फ्रँचायझी ओपन करायची. खूप सारे लोक व्यवसायामध्ये येऊन फ्रँचायझी मधून सुद्धा चांगला इन्कम कमवतायत. ट्रेडिंग इन्व्हेस्टमेंट मधून तरी तुम्ही इन्कम कमवलंच, पण आपली फ्रँचायझी घेऊन सुद्धा दर महिन्याला तुम्ही 50,000, 1 लाख, 2 लाख रुपये उत्पन्न काढू शकता. तर फ्रँचायझी घेण्यासाठी माझ्यासोबत पार्टनर बनण्यासाठी किती लोक इंटरेस्टेड आहेत, एकदा येस करा, येस अशी कमेंट करा. मराठी माणसाने व्यवसायामध्ये मित्रांनो उतरलं पाहिजे आणि आपण एकत्र मिळून तुम्हाला कशा पद्धतीने हे करायचं याचं प्रॉपर गायडन्स मी तुम्हाला देईल. आपल्या फ्रँचायझीची कॉस्ट किती आहे? फक्त 60,000 आहे आणि ती पण रिफंडेबल आहे. सुरुवातीच्या 1 ते 2 महिन्यामध्ये तुमची फ्रँचायझीची कॉस्ट जी आहे, फीज रिफंड होऊन जाते तुम्ही भरलेले 60,000 आणि तुम्हाला EMI सुद्धा करता येईल. म्हणजे तुम्हाला इन्स्टॉलमेंट पाहिजे असेल, तुम्हाला EMI मध्ये हे करायचे, फीज भरायची आहे, इन्स्टॉलमेंट घ्यायचे, तर ती इन्स्टॉलमेंट फॅसिलिटी सुद्धा आपल्या फ्रँचायझीसाठी अवेलेबल आहे आणि ते तुम्हाला रिफंड मिळणार आहे. म्हणजे थोडक्यात फ्रीमध्येच तुम्हाला फ्रँचायझी मिळतीये. तर फ्रँचायझीचा एक नंबर नोट डाऊन करा आणि तुमच्या पिनकोडची फ्रँचायझी लगेच बुक करा. फ्रँचायझीचा नंबर काय आपला? 9082404040, 9082404040 हा नंबर तुम्हाला भारती फ्रँचायझी ह्या नावाने सेव्ह करायचा. 9082404040 हा नंबर तुम्हाला भारती फ्रँचायझी नावाने मोबाईलमध्ये सेव्ह करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला फ्रँचायझीची माहिती डिटेलमध्ये मिळेल आणि आपल्याला एकत्र मिळून काम करता येईल. आणि फ्रँचायझी घेतल्यानंतर माझी 1 to 1 मध्ये मीटिंग पण मिळते तुम्हाला.
जे मित्र आपली फ्रँचायझी घेतात त्यांना माझं अर्ध्या तासाचं 1 to 1 training असतं, 1 to 1 meeting असते, त्यांना प्रॉपर फायनान्शियल प्लॅनिंग वगैरे सगळं मार्गदर्शन मी त्याच्यामध्ये करत असतो. लक्षामध्ये. आणि पहिल्या 1000 फ्रँचायझीलाच फक्त मी मीटिंग देणार आहे, कारण किती लोकांना आपण भेटणार, वेळ पण लिमिटेड असतो. त्याच्यामुळे मित्रांनो पटकन पहिल्या 1000 मध्ये फ्रँचायझी बुक करा. डिस्काउंट चाललेला आहे, 60,000 मध्ये फक्त फ्रँचायझी मिळते, रिफंडेबल मध्ये मिळते. तर एकत्र मिळून आपल्याला मोठं काम करायचंय, एकत्र मिळून मोठं काम करू. चला तर ऑलरेडी 8:30 वाजलेले आहेत. आज मला वाटतं काही प्रश्न असतील तर आपण तुमचे 2 मिनिटांमध्ये प्रश्न उत्तर घेऊ. 2 मिनिटांमध्ये लास्टचा प्रश्न उत्तरांचा सेशन घेऊ. काही प्रश्न असतील तर मला चॅट बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये विचारा. लक्षामध्ये. आणि चारही नंबर वेगवेगळे आहेत, डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत. चारही नंबर वेगवेगळे सेव्ह करून ठेवा मोबाईलमध्ये. काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये, चॅट बॉक्समध्ये मित्रांनो विचारा, तुमचे काही प्रश्न असतील तर. माधुरी मॅडम, आपले सगळीकडे ऑल ओव्हर इंडिया सगळीकडे आपल्या ब्रांचेस होणार आहेत, सगळीकडे आपल्या फ्रँचायझीज आहेत, त्याच्यामुळे काळजी करू नका. मुंबईमध्ये तर भरपूर फ्रँचायझीज, आपल्या भरपूर ब्रांचेस आहेत. आणि आपल्या फ्रँचायझीसाठी आज सगळं सगळं काम ऑनलाईन असल्यामुळे कॉस्टिंग नाही घालवायचं. व्यवसाय हा बघा, जगातल्या सगळ्या कंपन्या आहेत ह्या ऑनलाईन आहेत जास्तीत, गुगल, फेसबुक, ऍपल, अमेझॉन. आपण ट्रेंड चेंज झालाय, काळासोबत बदललं पाहिजे. आपल्या प्रत्येक फ्रँचायझी मोबाईलमधून तुम्हाला सपोर्ट करतो. एम्प्लॉई कामाला ठेवायची गरज नाही, कोणाला ऑफिस सेटअप करायची गरज नाही, एक्सपेन्सेस नाही. विदाऊट एक्सपेन्सेस मोठा टर्नओव्हर आपल्याला करता आला पाहिजे मित्रांनो. हे थोडंसं हे स्किल समजून घेतलं पाहिजे. नवीन एरा आहे, नवीन बिझनेसचा सिस्टम चेंज होते, प्रोसेसेस चेंज होत आहेत. फेसबुक, ऍपल, अमेझॉन, गुगल ह्या सगळ्या कंपन्या ऑनलाईन आहेत आणि ह्याच कंपन्यांचं मार्केट कॅपिटल जगात सगळ्यात जास्त आहे. थोडंसं ट्रेंड चेंज झालेलं आहे, आपणही चेंज व्हायला शिका, थोडंसं मॉडिफाय व्हायला शिका, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित करता येईल. निफ्टी बीज आणि SIP फरक काय? निफ्टी बीजची सुद्धा SIP करू शकता शुभम सर. निफ्टी SIP चा अर्थ दर महिन्याला फिक्स अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करणे. निफ्टी बीज वेगळे, SIP वेगळे. थोडंसं प्रॉपर समजून घ्या. आपल्या चॅनलवरचे बरेच व्हिडिओ तुम्ही पहा. एकदा तुम्हाला ह्या सगळ्या डिलिव्हरीमध्ये ट्रेडिंग करू शकतो का? डिलिव्हरीमध्ये सर इन्व्हेस्टमेंट करायची, शेळके सर, किरण शेळके सर, डिलिव्हरीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. डिलिव्हरीमध्ये तुम्ही कॅशमध्ये ट्रेडिंग पण करू शकता, पण डिलिव्हरीमध्ये कॅशमध्ये तुम्ही ट्रेडिंग करू शकता. इक्विटीमध्ये काय अडचण नाही, घ्यायचं विकायचं करू शकता. चला तर मित्रांनो, ऑलरेडी वेळ भरपूर झालेला आहे. उद्या बाकीच्या मित्रांचे प्रश्न आपण उद्या परत घेऊ. लाईव्ह येत राहा सोमवार ते गुरुवार रात्री 8 ते 8:30. स्वतः सेव्ह करून ठेवायचा आहे, गजर लावून ठेवायचा आहे आणि बाकीच्या मित्रांना देखील सांगायचंय. प्रत्येक गावागावात आपल्या हा व्हिडिओ, आपला हा जे नॉलेज आहे शेअर मार्केटचं पोहोचलं पाहिजे. गावातल्या व्हॉट्सअप ग्रुपला, कंपनीच्या ग्रुपला, फेसबुकला प्रत्येकाने व्हिडिओ शेअर करा. आणि जे मला लाईव्ह असतात फेसबुकला, मी दररोज अर्धा तास वेळ फेसबुकवरती असतो. माझ्या लक्षात येईल की कुठले मित्र शेअर करतायत. आपण एकमेकांशी कनेक्ट होऊ मित्रांनो, कमेंटवरती भेटू. फेसबुकवरती सगळ्यांनी माझं पेज लाईक करा आणि पेजवरती सगळ्यांनी कनेक्ट व्हा. एकमेकांशी आपण जोडलेले जाऊ, एकत्र मिळून आपल्याला मोठं काम करायचं आहे. चला, सगळ्यांना गुड नाईट, सगळ्यांना हॅपी ट्रेडिंग, हॅपी इन्व्हेस्टमेंट. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेवट चॅटबॉक्समध्ये सगळ्यांनी जय महाराष्ट्र कमेंट टाईप करायची आहे आणि व्हिडिओ बंद केला तरी चालेल, मी माझ्या एंडने व्हिडिओ बंद करतो. आणि व्हॉट्सअपवर हाय करायला विसरू नका. चारही नंबर आपले वेगवेगळे आहेत, व्हॉट्सअपला हाय करायला विसरू नका, म्हणजे आपली पुढची प्रोसेस सुरू होऊन जाईल. क्लासेससाठी नंबर परत एकदा सांगतो, क्लासेससाठी नंबर आहे भारती क्लासेस नावाने सेव्ह करा. क्लासची माहिती घेण्यासाठी 7057101010 हा नंबर भारती क्लासेस नावाने सेव्ह करायचा आहे. तुम्हाला फ्रँचायझीसाठी नंबर आहे, फ्रँचायझीची माहिती घेण्यासाठी फ्रँचायझी डिपार्टमेंटचा नंबर आहे 9082404040. तर 9082404040 हा नंबर भारती फ्रँचायझी नावाने सेव्ह करायचा आहे. चारही नंबर डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत, एकदा ते नंबर सेव्ह करा, वेगवेगळे नंबर वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे, आणि व्हॉट्सअपवर हाय करा, म्हणजे पुढची माहिती तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळून जाईल, किंवा मग त्या नंबरला फोन करा, निवांतमध्ये माहिती घ्या आणि एकत्र जोडले जा मित्रांनो, एकत्र मिळून सोबत काम करूया. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला, thank you very much, सगळ्यांचे मनापासून आभार, ऑल the best.